पण या देशाचा सातबारा सम्राट अशोकाच्या नावावर, या देशाचा सातबारा सम्राट अशोकाच्या नावावर. कारण महाडच्या मैदानी वैराला देऊन हात त्या भडव्या मनुचे पाडले दात, त्याच्या कमरात घातली लात. आणि तोच विषय. धोतर कोटावरती, सफेद धोतर कोटावरती, महाडच्या त्या अहो सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला. सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने भीमताना भीम पाहिला. भीम पाहिला. भीम पाहिला. भीम पाहिला. सफेद धोतर कोटावरती आपण फोटो पाहिला असेल. सफेद धोतर कोटावरती महाडच्या तळ्याच्या काठी लढताना तुम्ही आम्ही सगळ्या जगाने पाहिलं आहे. आणि मग व्याकुळले जलजाला, व्याकुळलेल्या जीवाला पाणी पाजले, क्रांती आगीत कर्मठी सारे भाजले. व्याकुळलेल्या जीवाला पाणी पाजले, व्याकुळलेल्या जीवाला पाणी पाजले, क्रांती आगीत कर्मठ सारे भाजले. जय वैकुंठा कोटी महाड क्रांती ठरली तृप्त झाली जनता कोटी चौदार तळाची क्रांती हो तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला. ऐका, नाटकार जी एन यांची नात गण्याली संजय परसोडे यांच्यातर्फे शंभर रुपयाची भेट आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? अहो व्याकुळलेल्या जीवाला पाणी पाजले, क्रांती आगीत कर्मठ सारे भाजले. अहो तृप्त झाली जनता कोटी, महाड क्रांती ठरली मोठी. तृप्त झाली जनता कोटी, महाड क्रांती ठरली मोठी. दुनिया सारी बोले, अहो दुनिया सारी बोले, लढताना भीम पाहिला. ऐका, तसेच आदरणीय रिपब्लिकन सेना कामगार उपाध्यक्ष सुभाष गायकवाड मांडाखेडकर यांचं योगायोगी अनमोल असं सहकार्य असतं, त्यांच्याकडून अनमोल अशी पाचशे रुपये भेट आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? सुनीताबाई साळवे वंचितच्या अध्यक्षा यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? अहो सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावर, सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला. भीम पाहिला. तसेच सोपानदादा भालेराव यांच्याकडून शंभर रुपये देण आहे.
सफेद धोतर कोटावरती, सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला. भीम पाहिला लढताना, भीम पाहिला लढताना, भीम पाहिला. ऐका, मीनाक्षी उत्तम परसोडे, बहादुरे बहादुरे, हा मला वाटतं त्यांच्याकडून घेऊन आलात. बहादुरे ताई यांच्याकडून सुद्धा मला अशी शंभर रुपयाची भेट आहे. तसेच ज्ञानोजी जल्लारे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची, ग्रामपंचायत सदस्य नांदगाव यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. तसेच बायनाबाई सोपान भालशंकर रायपूरकर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. सुशलाबाई निसर्ग यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, विश्वासनगर कमलबाई वाकडे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई कोकारे भीमनगर यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. अहो सफेद धोतर कोटावरती, जय भीम. पुष्पाबाई कांबळे हडको विश्वासनगर शंभर रुपये आलेले आहेत. तसेच बालासाहेब सावणे, संस्थापक अध्यक्ष महापरिनिर्वाण सेवाभावी संस्था, या माझ्या भावाकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? अहो सफेद धोतर कोटावर, चौदार तळ्याच्या काठावर, सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, सुंदर धोतर गाणे. अहो सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला, लढताना भीम आता सीमा राहुल धबडगे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक उत्तम गायकवाड यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. तसेच आमच्या धडकीच्या नेत्या सर्वांना महात्या शेवटपर्यंत मोर्चामध्ये साथ देणार आहे आदरणीय आमच्या आई लाटे आई यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आहे. ऐका मग दोन मध्ये काय ऐकायचं? त्यांच्या कीर्ती जगाचा डंकी वाजला. आणि वळवळ यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. अहो त्यांचा कीर्ती डंका जगी वाजला, बिन दुबळ्याचा वाली भीम साजला. त्यांचा कीर्ती डंका जगी वाजला, बिन दुबळ्याचा वाली भीम साजला. त्यांचा कीर्ती डंका जगी वाजला, बिन दुबळ्याचा वाली भीम साजला. त्यांचा कीर्ती डंका जगी वाजला, बिन दुबळ्याचा वाली जगी साजला. अरे झंझावात नीच रूढीवर करण्या मात, रणझुंजारे झंझावात रूढीवर करण्या मात, वीर धुरंधर योद्धा, वीर धुरंधर योद्धा लढताना आम्ही पाहिला, लढताना आम्ही पाहिला, लढताना आम्ही पाहिला, लढताना आम्ही पाहिला. मंदा राजू मोरे, मंदा राजू मोरे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट आहे. अरे बाबा, पैसे यायला लागले ते लोकांना गाणं आवडायले. तसेच बोधाचार्य एम एम बरे, एम एम भरणे, सॉरी, ते सुद्धा बोधाचार्य आहेत. ते एम एम भरणे आणि एम एम बरे हे दोघे आहेत, शंभर रुपये आलेले आहेत.
पी एस I बटाटे साहेब यांच्याकडून ही शंभर रुपयाची भेट आहे. त्यांचं म्हणणं काय आहे ऐका शेवटच्या वाक्यात. अरे तोच कृपाळू दयाळू मोनी भावला, तोच कृपाळू दयाळू मोनी भावला, त्याने जीवा पार जीव लावला. तोच कृपाळू दयाळू त्याने जीव लावला. भीमरायाचे आठवून ऋण बघा, भीमरायाचे आठवून ऋण भारती राऊत गाते गाण. भीमरायाचे आठवून ऋण भारती राऊत गाते गाण, सुयोग तुझी गाना. भीमरायाचे आठवून ऋण भारती राऊत गाते गाणं, अरे सुयोग तुझी गाना लढताना भीम पाहिला. सफेद धोतर कोटावरती, अहो सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, सफेद धोतर कोटावरती, चौदार तळ्याच्या काठावरती, तुम्ही आम्ही जगाने लढताना भीम पाहिला.
आहे का? या ठिकाणी हा गायनाचा कार्यक्रम संपलेला आहे.
गायनाचा.
या ठिकाणी जो मुख्य आपला कार्यक्रम आहे या ठिकाणी सर्व आपले प्रमुख पाहुणे आलेले आहेत आणि जे संपूर्ण भारतभर फिरतात, भगवान बुद्धांच्या विचाराचा प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोकांनी जे स्तूप निर्माण केले ते शोधून काढायचं काम करतात. अशी वैचारिक मांडणी करण्यासाठी आपल्याला सागरदादा कांबळे या ठिकाणी आलेले आहेत आणि कार्यक्रमाचे उद्घाटक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष आलेले आहेत. तर या ठिकाणी पुण्यावरून आवर्जून आपले गौतम मोरे कवी गायक आलेले आहेत की ज्यांचे गाणे सुद्धा आनंद शिंदे सुद्धा आज रोजी घेत, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे सुद्धा ज्यांच्याकडून गाणे आज लिहून घेत आहेत असे मोरे भाऊ आलेले. मोरे भाऊ टाका एकदा, मुख टाकून जय भीम घाला. मोरे भाऊसाठी टाळ्या वाजवा एकदा. आणि आता आपला कार्यक्रम सुरू, गायनाचा कार्यक्रम थांबवून आता आपल्याला त्रिशरण पंचशीला घेऊन कार्यक्रम सुरू करायचा आहे. आणि आपल्या वक्त्यांचं मार्गदर्शन झाल्याच्या नंतर आणखी गीत गायनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आता सध्या आपल्याला त्रिशरण पंचशील घ्यायची आहे, म्हणून सध्या आपल्या प्रमुख पाहुण्यांसाठी जागा करावी. आणि आज सूत्रसंचालन करणारे अतुलजी वैराट सरांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वीकारून सुरुवात करावी.